कधी काळी या सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून अध्यक्ष राहिलेले अ, म्हसवड येथील एक सन्माननीय उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे डॉक्टर राजेश अ, शहा सर. सन्मती सेवा दलाच्या गेल्या पंचवीस वर्षाच्या कार्यकालाबद्दल किंवा तुम्ही अध्यक्ष असताना जो काही कार्यकाळ अनुभवलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
श्री सन्मती सेवा दलाचा फाउंडर मेंबर आहे आणि मला एक वर्ष ह्या सन्मती सेवा दलाचे अध्यक्षपदाचा कार्यभार सोपवला गेला. श्री मिहीरभाईच्या कृपेने हे मला अध्यक्षपद आलं. आल्यानंतर म्हसवड येथे आम्ही न युवा संमेलन म्हसवडमध्ये घेतलं. खूप मोठं युवा संमेलन झालं म्हसवडमध्ये. त्यानंतर आम्ही पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी श्री सन्मती सेवा दल ही संस्था आहे. ह्याला सगळ्यात मोठं आजी माजी अध्यक्ष, आजी माजी संचालक आणि सर्व सदस्य यांच्या कार्यामुळे ही संस्था पुढं चाललेली आहे. आज कुठंही जैन समाजात जर संस्थेचं नाव घेतलं जातं पश्चिम महाराष्ट्रात तर ते फक्त श्री सन्मती सेवा दल. आणि सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून मा माध्यमातून आम्ही गोरगरीब पेश म्हणजे जैन समाजातल्या पेशंटला आर्थिक मदत करून त्यांचे त्यांच्यावर येणारी वेळ आम्ही निभावून नेतो. दांडियाचा कार्यक्रम दरवर्षी अकलूजमध्ये घेतो. सांस्कृतिक कार्यक्रम, युवा संमेलन ह्या माध्यमातून आम्ही सन्मती सेवा दलाचे कार्य असेच पुढे घेऊन जात आहे. आज आमच्या सन्मती सेवा दलामध्ये एकंदर बावीसशे सदस्य आहेत. दरवर्षी आमची शिखरजी स्वच्छता अभियान असते. त्या स्वच्छता अभियानमध्ये श्री संदेश गांधी हे नेतृत्व करत असते. त्यांच्या मागं श्री सन्मती सेवा दल असते. खूप मोठ्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. असा सपोर्ट पुढेही राहावा ही आमची विनंती आहे सर्वांना, आपल्या जैन समाजातल्या लोकांना.
आणि निश्चितच या उल्लेखनीय कार्याला अ, त्यांच्या कार्याला पोचपावतीही मिळतेच. आज अ, या संमेलनाच्या माध्यमातून आज आपण पाहतोय की अ, बरेचसे पालक, बरेचसे वधूवर या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चितच श्री श्री सन्मती सेवा दलाचं कार्य हे भविष्यामध्ये असंच उत्तरोत्तर वाढत जाईल. आपण दिलेल्या शुभेच्छा आणि आपण केलेलं कार्य याबद्दल धन्यवाद सर. जय जिनेंद्र.